The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये भिलवडीतील तरुणाचा मृत्यू. आष्टा भिलवडी मार्गावर अंकलखोप गावाच्या हद्दीत नव्यानं बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीपासून काही अंतरावर अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये भिलवडीतील तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. पुनदीप विक्रम मोकाशी वय तेहतीस, राहणार मधली गल्ली भिलवडी असं मृत तरुणाचं नाव आहे. भिलवडी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुनदीप मोकाशी हे शनिवारी पंधरा नोव्हेंबर सायंकाळी साडेसातच्या सुमारास होंडा कंपनीची सी डी एकशे दहा एम एच दहा डी यू अडुसष्ट एकोणनव्वद या दुचाकीवरून कोल्हापूर जिल्ह्यातील वारणानगर येथे त्यांच्या ट्रॅक्टरच्या दुरुस्तीचं काम आटोपले आहे का हे पाहण्यासाठी गेले होते. काम उरकून ते पुन्हा भिलवडीकडे परत येत असताना अंकलखोप येथील अमर पाटील यांच्या जनावरांच्या शेडजवळ अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धडकेमुळे ते रस्त्यालगत असलेल्या खड्ड्यात पडले. यात त्यांच्या डोक्याला व तोंडाला गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव झाल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना पंधरा नोव्हेंबर रात्री उशिरा घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना आज रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजता अंकलखोप येथील अमर पाटील यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी मृताच्या चुलत भावाला प्रदीप मोकाशी यांना याची माहिती दिली. सदर घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पुनदीप यांना खासगी रुग्णवाहिकेतून भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले व मृतदेहाचं शवविच्छेदन करून तो नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची फिर्याद प्रदीप उत्तम मोकाशी यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दाखल केली असून अज्ञात वाहन चालकाविरोधात एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ब, तीनशे चोवीस चार, मोटर व्हेकल ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस ए बी प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या घटनेचा प्राथमिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे police head constable Mahesh Ghaste यांनी केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे करीत आहेत.